महाराष्ट्र मंदिर न्यासांचे आज नागपुरात एक दिवसीय अधिवेशन होत आहे. या अधिवेशनामध्ये नेमके कोणते ठराव संमत झालेले आहे? आपल्यासोबत सुनील गणवटजी आहे. सुनीलजी, खरं तर राज्यभरातील मंदिर प्रशासन ट्रस्टचे सगळे पदाधिकारी या अधिवेशनात सहभागी झाले आहे. नेमके कोणते ठराव पास झाले, संमत झालेले?
नमस्कार. सर्वप्रथम मी या ठिकाणी सांगतो की महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने नागपूर, यवतमाळ, अकोला, वर्धा, चंद्रपूर, अमरावती या सहा सात जिल्ह्यांचं एक दिवसाचं महाराष्ट्र मंदिर न्यास परिषद अर्थात मंदिर अधिवेशन या ठिकाणी संपन्न होत आहे. या अधिवेशनामध्ये या सर्व जिल्ह्यांमधून जवळजवळ अडीचशेहून अधिक मंदिर विश्वस्त, पुरोहित, पुजारी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आज प्रश्न हा सरळ आहे की आज मस्जिद असेल किंवा मदरसा असेल याच्यासाठी वक्फ बोर्ड असतं, चर्चसाठी डायोसेशन सोसायटी असते, मग मंदिरांचं सरकारीकरण का? राम मंदिरात रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आता राम मंदिर तो झाकी है, मथुरा काशी बाकी है, इसके साथ साथ पूरे देश भर के साडेचार लाख मंदिर बाकी है ज्याच्यावरती अतिक्रमण झालेलं आहे, जी मंदिरं सरकारच्या ताब्यात आहेत आणि न्यायालयाच्या स्पष्ट निर्देशानुसार ते तमिळनाडूचं उच्च न्यायालय असेल किंवा सर्वोच्च न्यायालय असेल यांनी तमिळनाडूच्या एका केसमध्ये सांगितलं होतं की कुठल्याही सेक्युलर सरकारला मंदिरं नियंत्रण घेण्याचा अधिकार नाही, त्यामुळे सरकारीकरण झालेली मंदिरं सरकारमुक्त व्हावीत, कुठल्याही मंदिराचं सरकारीकरण होऊ नये, हा ठराव आजच्या अधिवेशनात संमत झालेला आहे. त्याचबरोबर मंदिर परिसरामध्ये पाचशे मीटर अंतरावरती मंदिरं ही मद्यमांस मुक्त असावी, त्या ठिकाणी त्याचं पावित्र्य मांगल्य जपलं जावं आणि मंदिरातलं पावित्र्य मांगल्य परंपरा जपण्यासाठी त्या ठिकाणी ड्रेस कोड अर्थात वस्त्रसंहिता लागू व्हावी, हे प्रमुख तीन ठराव आजच्या या मंदिर परिषदेमध्ये घेण्यात आले. त्याचबरोबर नागपूर जिल्ह्यातल्या आणि परिसरातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये मंदिरांना ज्या समस्या आहेत, मंदिर पुरोहित यांचा समन्वय असेल, संघटन असेल, संपर्क यंत्रणा असेल आणि मंदिरं ही सनातन धर्म प्रचाराची केंद्र व्हावीत या उद्देशाने आजची ही मंदिर परिषद या ठिकाणी संपन्न होते आहे.
वक्फ बोर्डाच्या दृष्टीने काही एक ठराव संमत संमत झालेला?
अर्थात महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सत्त्याण्णव हजार एकरहून अधिक जमीन या वक्फ बोर्डकडे आहे. देशभरामध्ये आठ लाख एकर जमीन ही वक्फ बोर्डकडे आहे. दोन हजार तेराला जी जमीन चार लाख एकर होती ती दोन हजार तेवीसला आठ लाख एकर कुठून होते? ती काय पाकिस्तान, इराक, इराणमधनं आणली आहे का? आमच्याच देशातली अनेक ठिकाणची जमिनी या वक्फ बोर्डनं बळकावलेल्या आहेत आणि या वक्फ बोर्डच्या ताब्यात असलेल्या सर्व जमिनी या त्या ठिकाणच्याकडनं त्यांनी सरकारनं ताब्यात घ्याव्यात आणि ज्या भक्तांच्या आहेत किंवा मंदिराच्या त्यांच्या ताब्यात द्याव्यात किंवा सरकार जमा करण्यात याव्यात, हाही एक ठराव आजच्या अधिवेशनामध्ये संमत झालेला आहे.
सुशीलजी, आज नागपुरात हे अधिवेशन होत आहे, किती मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी सहभागी झाले आणि कसं स्वरूप आहे पूर्ण, मग किती सत्रात आहे?
जवळजवळ अडीचशे पेक्षा जास्त मंदिरांचे विश्वस्त यवतमाळ, अमरावती, अकोला, काही विश्वस्त मुंबईवरनं पण आलेले आहेत. यांचं मार्गदर्शन इथे चालू आहे आणि व्यव- आपलं अधिवेशन एकदम व्यवस्थितपणे सुरू आहे.
तर आपण बघू शकतो एक दिवसीय हे अधिवेशन आहे आणि विविध विषयांना धरून मंदिर ट्रस्टने काही ठराव संमत केलेले आहे आणि त्या दिशेने पुढील त्यांची वाटचाल सुद्धा राहणार आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नश्री सातपुतेसह अमर काणे, नागपूर.